ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांची आई संघटनेच्या शिष्टमंडळाने घेतली भेट. अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांना न्याय मिळवण्यासाठी जोरदार मागणी. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयकुमार गोरे यांची आज आई संघटनेच्या शिष्टमंडळाने भेट घेऊन अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या विविध मागण्यांसंदर्भात सविस्तर निवेदन सादर केलं. यावेळी आई संघटना महाराष्ट्र राज्याचे सचिव व बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रतिष्ठान अध्यक्ष विनोदभाऊ भोसले यांनी महिलांच्या न्याय हक्काबाबत ठाम भूमिका घेत या महिलांना परमनंट करा, वेतन वाढवा व शासनाच्या सर्व सवलती लागू करा, अशी स्पष्ट मागणी मंत्री महोदयांकडे केली आहे. शिष्टमंडळात आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, अर्धवेळ स्त्री परिचारिका महिलांच्या महाराष्ट्र राज्य नेत्या नागरताई चौरे तसेच जळगाव जिल्हा अध्यक्षा सुवर्णाताई पाठक यांचा विशेष सहभाग होता. त्यांनीही महिला कामगारांच्या अडचणींची माहिती देत शासनाने तात्काळ निर्णय घ्यावा अशी मागणी केली. या महिलांना ओळखपत्र, ID card, गणवेश आणि आरोग्य, प्रवास, शिक्षण व सामाजिक योजनांमधील सर्व शासकीय सवलती मिळाव्यात, असंही निवेदनात नमूद करण्यात आलं. माननीय जयकुमार गोरे यांनी हे निवेदन गांभीर्यानं ऐकलं असून लवकरच सकारात्मक निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन दिलं आहे.